जय गुरुदेव. मी आबासाहेब मुळीक, सिव्हिल इंजिनियर आणि वास्तुतज्ञ. आपण आज गृहारंभाच्या मुहूर्ताविषयी किंवा घरासाठी जे शुभ महिने, शुभ तिथी असतात त्याच्याबद्दल बोलणार आहोत. घरासंबंधी चैत्र महिना हा अशुभ महिना असतो. जरी चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा जरी असला, 3.5 मुहूर्तातला जरी एक मुहूर्त असला तरी सुद्धा गुढीपाडवा या दिवशी घराचा मुहूर्त किंवा वास्तुशांती ही अशुभ असते. चैत्र महिना हा शोककारक असतो. ज्येष्ठ महिना हा मृत्यूभय देणारा असतो. आषाढ भाद्रपदमध्ये पशुहानी होते. अश्विन महिन्यामध्ये भांडणतंटा होण्याची शक्यता असते. कार्तिक आणि पौष महिन्यात नोकरहानीची शक्यता असते. तर माघ महिन्यात अग्निभय असतं. हे 7 महिने किंवा 6 महिने झाले अशुभ महिने. पण शुभ महिने कोणते? तर शुभ महिने हे वैशाख महिना हा शुभ महिना आहे. त्या महिन्यामध्ये जर गृहारंभ किंवा वास्तुशांती जर केली तर धनप्राप्ती होते. श्रावण महिना शुभ महिना आहे, मार्गशीर्ष महिना पण शुभ महिना आहे आणि फाल्गुन महिना शुभ महिना आहे. ह्या 4 महिन्यामध्ये गृहप्रवेश, वास्तुशांती, भूमिपूजन हे करावेत. त्याचबरोबर तिथीमध्ये रिक्ता तिथीला कधीही घराचा मुहूर्त करू नये. तर रिक्ता तिथी कोणत्या आहेत? तर चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी ह्या रिक्ता तिथी आहेत. त्याचबरोबर प्रतिपदा सुद्धा अशुभ तिथी आहे आणि अमावस्या हे सुद्धा अशुभ आहे. प्रतिपदेला जर आपण मुहूर्त केला तर दारिद्र्यता येण्याची शक्यता असते. चतुर्थीला धनहानी होते, अष्टमीला उच्चाटन होते, नवमीला शस्त्रघात होण्याची शक्यता असते. चतुर्दशीला तर पुत्र किंवा स्त्रीनाश होण्याची संभावना असते आणि अमावस्येला तर राजभय असतं. वाराचा जर विचार केला तर मंगळवार आणि रविवार हे गृहारंभासाठी किंवा गृहप्रवेशासाठी अशुभ दिवस आहेत. आणि याच्यामध्ये सर्वात शुभ 7 स म्हटले जातात. तर ते 7 स कोणते? तर वारापासून सुरुवात केली तर शनिवार, सप्तमी तिथी, शुभ योग, स्वाती नक्षत्र, शुक्ल पक्ष, शुभ योग आणि श्रावण महिना हे 7 स आहेत. या 7 स मध्ये जर आपण घराचा गृहारंभ केला तर तो अत्यंत लाभदायक असतो.